नाव नाही ठेव तुला.
अगं मी कधी विचारलं पण नाही आणि तू कधी सांगितलं पण नाही.
अगं सांगणार कोणत्या वेळेत? साडे सहा महिन्यांना एक बदलत असतो. अगं आता सांगेन ना तो पुढच्या साडे सहा महिन्यात तोच असं नाही ग.
अगं मावशी, आता कोण आहे ते तरी सांग.
बरं ठीक आहे, आता कोण आहे त्याचं मी नाव सांगते, पण नीट लक्ष देऊ नये का. कणकण कुदली मणमण माती, कणकण कुदली मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, बत्तीस पाने बत्तीस सुपाऱ्या, बत्तीस पानांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गर्दन माकू कशी, नाकात नथनी बोलू कशी, लेक सुनील डावळची, सून अनिल गराटेची आणि अस्तुरी युट्यूबर निखिल मिरगळची. अगं हे आमचे भरतार. हे बघ, आपण इथवर तर आलोच आहोत. हा घाट चढून जायचा असेल ना तर साऱ्या जणांनी एक सुंदरसं गाणं घ्या. अगं आपण कधी चढून जाऊ तुम्हाला देखील कळणार नाही, मला देखील समजणार नाही.
अगं मावशी, आम्ही तर तरुण मुली, आम्हाला कोणतं येतं गाणं, तूच घे.
अगं माझं कसलं म्हातारीचं, कशात काय नाही फाटक्यात पाय, पहिल्यासारखं काय जमते आता?
अगं मावशी घे ग.
अगं मावशी, घे ग.
बरं ठीक आहे, तुम्ही सगळे आग्रह करता म्हणून मी घेते, पण मला कोरस द्या. हा
हो. ह्या सगळ्या वर्गीचे
बाई बाय, पोर दिसतो बघा कसला चिकना, काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ती भोयावर पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
हे वाकड्या, तुला ही चकना म्हणाली.
हा? मी ह्याला तुझं कुठलं काय तुझं कधी ते. अरे चकना नव्हे, चिकना चिकना म्हणजे सुंदर म्हणाली, सुंदर.
मग काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
चिकना सुंदर आणि सुंदर की नाही, मी ते आमचे सुनील डावळ आहेत ना त्यांच्याकडनं आणल्या, रेड्याचं नाव ठेवलंय.
याला याला म्हणाली.
तू मला याला म्हणाली
अरे आयसाच रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
या भाकल मशे कुकुल कोंबले बिन कोवताची लोण बचून तुला काय समजली?
ए ए दात घशात घालून तुझे. अरे मी जर अशी फेकली ना तरी आहे अजून तरणी ताट दिसते.
दिसतंय, दिसतंय.
दिसतेस काय? अरे मी आहे अनिल गराडेंची नात.
हा.
तसा का ते एक खाडीचाच भात, पण ते अक्षय आग्रे आहेत ना त्यांच्या बटव्यातली पान सुपारी खायला माझे दात आहेत ताट.
हा.
दिसताय दिसताय.
ओ एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने, ते निखिल मिळकर घरात मला कसे म्हणाले, मावशी बस की का दारात.
हा. कोंबल्या हाकवायला.
पण माव पुढे जाऊन बघते तर काय, सगळ्या युट्यूबर ॲटम त्याच्या घरात.
आई
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला आमच्या सुनील देसायाचा हात आणि काढली गावभर वारात.
तर ते तरी फिक्स आहेत काय?
सुनील तरी फीस आहे.
हे फिक्स कसले, हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कवरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं मग त्याला लाईनीत घे.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर असे हरिण त्याचे उळे उळे पाय.
इकडं मी यालाच काय दिसायला वरेला नाही.
अरे सुंदर असे हरिण त्याचे उळे उळे पाय. आल्यापासून मला युट्यूबर सूरज गायकर कुठं दिसला नाही, वसण्या गटरात कोसळला की काय?
शी शी शी, मी याला बळबातला असा सगळा युट्यूबचा सुरत.
ए पण मी तिथे पण गप्प नाही बसली, फिरायला गेले नाला सोपाऱ्याच्या खाडीला.
कशाला जीव
तुझ्या तोंडाला लागला कांदा तुझ्या कधी नाही तर. अगं तुझा यावला जीव होतो जात होता वया हायच्या फुलं तलावात गेल्या तिथं पटकन मेली पोलनं उडी मारून जीव गेला होता तुझा.
तू का मेला माझ्या जीवा उठलेला?
अगं नाना
अरे फिरायला गेले नाळा सोबतच्या खाडीला आणि माग येऊन बघते तर काय, मागे येऊन बघते तर काय, अरे आग लागलेली माझे मित्र प्रदीप मिरजोळ्यांच्या दाढीला.
हा काय हे म्हैसे पैसे पैसे पैसे
पैसे आले पैसे घे.
पैसे आले पैसे आले.
ए पेंद्या, अरे साखरेचं पोत सुईनं ओसवले,
हो कशाला कोयतीने कापून नाही काढायचं? तू मेलीच कधी आता सुईन वचवणार.
साखरेचं पोत सुईनं ओसवले आणि ते सूरज तुमरे आहेत ना त्यांना भीमोडन पावडर लावून फसवले.
हा असू दे असू दे. बाबा व्हायच्या कोमात पिन फोमाची लागली. तुझ्या फटके आली नाही ती म्हणते पावदला फसवला मग काय तुझी ती नाकाला फसवतील तुला.
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
मेलीच करणार गाजलाचा हलवा आणि टाकणार खोबरा किचून किचून. अगं गाजलाचा हलवा कर नाही तर लताळ्यांचा हलवा कर आणि खोबरा किचून किचून टाक नाही तर अक्का टाक. मला कुठं तुझं खोबरा किचून खायला.
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा
निखिल मिरगळ आल्यापासून बसलाय रुसून जाते आणि खाते त्याला चाटून पुसून.
अगं कशाला? अगं माझा सुरत काय काय व्हायचा मेल्यान चार पाच दिवस आंघोळ केला नाही होय नमान नावायचं म्हणून त्याला जाऊन चाटून पुसून खा सगळा अंगाचा रस नाही भारी लागल.
ए बाबा, तुम्ही कोण बी असं खायला ना माझ्या पोरीला हात लावायचं नाही.
अगं तुझ्या वायाला मला ना आम्ही कोणबी नाही आहे. तू ह्याला नाही ओळखलास?
हा कोण?
ह्या चिन्नूच स्वामी चिन्नूच स्वामी वय मुत्तूच स्वामी
काय? हा चिन्नू स्वामी. आणि हा कोण? हा चिन्नू स्वामी.
वय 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 मुत्तूच स्वामी वेणुगोपाल अय्यर.
आणि हा आणि तू
कुठल्या नदीचा वय?
कुठल्या नदीतला वयाला तू?
अगं नदीचा वयाला नाही वया कोण? चिन्नूच स्वामी मुत्तूच स्वामी आणि मी वेणुगोपाल अय्यर. हे बाय बाबा इतकं फलम दूर फलम तीर फलम चिन्नूच स्वामी मुत्तूच स्वामी वेणुगोपाल अय्यर.
तुमच्या तोंडावर वनवा जाऊ दे मी नाही.
निघाले कुठं निघाले फटके आली आता आले तर माझं तुझं एक नाव घेऊन टाक फटकन.
काय?
मग
अरे परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, परवाच गेली होती बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठीमागे लावला होता ठेपा,
हा हा काय म्हणतो बा फटकी आली मेरी म्हणतो बलगलीच्या पाती लावून ठेवला थेपा थेपा.
बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा
पेंड्या तुझं नाव घेते मेल्या तुझा बसू ते चेपा.
हॅलो, हे पहा, सुपरहिट मावशीसाठी आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे.
हॅलो काम करा.
बर्थडे बॉय शुभम जोशी यांच्याकडून मावशी.
वा वा लय भारी.
आघाडीत बिगाडी इथे चालली कुस्ती आणि नाना दाभोळकर अहो तुमचीच आहे माझ्या हृदयात वस्ती.
हा
अगं ए त्या नाना दाभोळकर तुझ्या हृदयात राहिला तरी कसा कसा?
तुला ठावा नाही
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर.
अगं ए येड्याच्या रताळ्या
ये वांग्याच्या भरता.
आणि आलवाच्या फतफत्या अगं मेली जेकू तर उलट घालतात.
अरे एकाच मापाचे असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, हर्षद घोटाळचं नाव घेते मी कल्पेश लाखांची लवर.
हा
म्हणतेस काय? मग ही कोणाची गवळ?
ते अचानक तुला काय करायचं?
ए आम्ही निघाले.
निघालो नाही, तू माझं नाव घेतलंस का नाही?
हो.
आता मी पण तुझं फटकन नाव घ्या. फटके आली काय बोमतलास?
तू घे.
मी फटकन नाव घ्या.
हो.
मला नालं नाही तर. अगं बायकोन केला खील, बायकोन केला खील.
काय? हा,
कसली रताळ्याची की
तुझ्या वाली फटकी मेली बाई माणूस ना तू. मेली लताळीची कोणी खीर केला नव्हती. अगं माझी बायको खीर कसली करते माहिती काय?
कसली कसली?
शेवयांची खीर करते, शेवयांची खीर करते.
शेवयांची, शेवयांची.
माझी जीभ जरा बोबली.
अरे तिचे छावे आहेत ना, त्यांची खीर करते ती.
काय म्हणाली?
हा, शेवयांची की
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम.
तिला वास सुटला घमघम.
बायकोन केला खीर, तिला वास सुटला घमघम. अगं झाले मछे तुझं नाव घेतो चीन तपाक दमदम.
काय? कडक कडक नाव नाही का?
अरे पेंद्या,
हा,
हा
नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून.
कशाला झोपून टाक, झोपून.
झोपून टाक.
नाना दाभोळकरांच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून आणि हर्षद घोटाळचं नाव घेते चार घरी राखून.
हा बापले अजून एक उलुयो उलुयो
काय?
हे पेंद्या, पण तू हे काय आणलं?
वो कुचका गुच्छ.
तुला काय चांगलं गुच्छ भेटलं नाही?
अगं तुझ्या फटके आले, कुचकली नको कुचकली नको. किती प्रेमान आणलंय माहितीये काय?
अगं ते पुष्पगुच्छ आहे.
मग कुचका गुच्छ आहे ना.
हे पेंद्या, अरे मला ना तुझ्यावर बघितल्यानंतर मी तुझ्यावर पागल झाली.
हा
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
ए पेंद्या, ही तुझ्यावर फिदा झाली.
हा तू माझ्या तुझ्या झाले काय छप्पर काली मैना
हो हो हो. ए तुझ्या कानाखाली आवाज काढून मेला, तुझ्यापेक्षा किती
मेल्याची घस लागली.
मेल्याची घस लागली सगळी.
दोन टच नाही पवित्र बॉली.
काय दोन टचबाय म्हणजे पवित्र बॉडी. पवित्र बॉडीला काय मुंबईत आल्यापासून पाणी लागलेलं नसेल, आता गावात गेल्यानंतर आंघोळ करेल हा.
अरे गावाला पाणी किती स्वच्छ आहे माहितीये काय? हा झाली मैना तू दिसतेस चालून वैर कोलोना जाशील मलून. ही सगळी पाच पन्नास पोलं तुला टाकतीन पुलून, ये ना पिलेम कलून.
या पाच पन्नास पोरांनी जरी मला टाकली पुरून तरी निवद्यातून आलेले नाना दाभोळकर मला काढतील वाढून.
तुझ्या फटके येऊ दे.
ए, चला निघा गं.
निघा कुठे कुठे ह्या सगळ्या पोरी तुझ्याच आहेत ना?
हो हो, सगळ्या मुली माझ्याच आहेत.
गवळ्यांनो, गोकुळच्या दहीतून झाली हे गोकुळातच राहिले पाहिजे.
ए बाबा, मुलीच नाही तुम्ही जाणार म्हणजे जाणार आहे.
गोकुळ उंचाच्या दरबारी जाता कामा नये.
चला निघा गं माझ्या मागणं.